नमस्कार. डॉक्टर संग्राम पाटील यांना पोलिसांनी विमानतळावरच ताब्यात घेतलं. ही बातमी संपूर्ण देशभर वाऱ्यासारखी पसरली. आता डॉक्टर संग्राम देश पाटील हे मूळचे जळगाव जवळच्या एरंडोल तालुक्यातील आणि त्यांच्या काही क्लिपा, जशा नाशिक येथील टकले यांच्या एक व्हिडिओ ऐकला आणि नंतर जळगावचे शिवराम पाटील यांचा लेख वाचला. मग मी हे दोन्ही ऐकल्यानंतर शिवराम पाटलांना फोन केला की what is exactly about the doctor Patil यांचा, संग्राम पाटील यांच्याबद्दलची माहिती घेतली. आता या राजकीय व्यासपीठावर सैनिक समाज पार्टीची प्रतिक्रिया देत आहोत की या देशामध्ये जे चालू आहे ती अघोषित अघोषित जाहीर केलेली नाही, परंतु जी इंदिरा गांधींनी लावली होती ती त्या प्रकारची हुकुमशाही चालू आहे. आता ह्या जो विषय आहे डॉक्टर संग संग्राम पाटलांचा, त्याच्यावरून आम समाजातील जनता ही आपलं व्यक्ती स्वातंत्र्यसुद्धा गमावून बसलेली आहे. व्यक्ती स्वातंत्र्य नाही, एखाद्या नेत्याच्या विरुद्ध काही बोललं तर पोलीस त्याला ताब्यात घेतात. म्हणजे भारतीय राज्यघटनेमध्ये दिलेल्या व्यक्ती स्वातंत्र्याच्या वर आघात आहे. आणि आता हे जे यांच्यामध्ये जे लढाया चालू आहेत निवडणुकीच्या माध्यमातून, एकमेकाला ते नाव ठेवतात. जरी महायुती असली, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ज्या युत्या झाल्या नाही, अनेक मनपामध्ये युत्या झाल्या नाही, ते एकमेकाविरुद्ध लढतात. मग त्यांच्या भाषणाला, त्यांच्या धमकीला पाहून घेईन, अमकं करीन, तमकं करीन, याने काय अभिव्यक्ती स्वातंत्र्य अबाधित राहतं का? हे करणार नाहीत, हे ऐकणार नाहीत. यांना सैनिक समाज पार्टीने एकच उपाय सांगितला आहे आणि तो उपाय आम समाजातील नागरिकांनी करायचा आहे आणि आम समाजातील नागरिक नक्की तो उपाय करणार आहेत.
थोडा वेळ लागेल, धीर धरो, देर लगेगी लेकिन अंधेर नहीं है. त्यामुळे या सर्वांचा सफाया एक एक ठोक्यात होणार आहे. हा हंटर आहे. या सैनिक समाज पार्टीने हंटर उपासलेला आहे आणि तो हंटर आम समाजातील नागरिकाच्या हातात दिला आहे. आम समाजातील नागरिकांनीच त्या हंटरचा वापर करायचा आहे आणि हे जे दहा टक्के लोक असतील यांना सत्तेबाहेर करायचं आहे आणि ते होणार आहे, लवकरच होणार आहे. त्याला फार दिवस लागणार नाहीत, कारण हा एक जनतेच्या नाजूक, जनतेच्या भावनेचा नाजूक विषय आहे. एका डॉक्टरला, परदेशी नागरिकत्व असणाऱ्या डॉक्टरला अटक ताब्यात घेऊन त्याची चौकशी करण्यासाठी पंधरा तास पोलीस स्टेशनला बसवल्या जातं, तर महाराष्ट्रात राहणाऱ्या आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा लाभ घेणाऱ्या असे अनेक पत्रकार आहेत, अनेक आहेत, त्यांच्यावर गदा येऊ शकते, असं एक धोक्याची घटना आहे. अहो हे सुप उपसुप हे यांच्यातच लढाई करतात. आमचा नव्वद टक्के समाज अलिप्त आहे, नव्वद टक्के समाज तुमच्याकडे नुसतं पाहतो आहे आणि तुम्ही <coughs> पेड न्यूज करून तुमचे जाहिरात करतात. अहो तुम्ही निवडून येता हीच प्रोसिजर चुकीची आहे. पैसे वाटून निवडून येता, दहशत निर्माण करून निवडून येता, वंशवादीला तिकीट देता, घराण्यात पाच पाच सहा सहा लोकांना तिकीट देता. तुमच्या काय घरचे राज्य आहे का? तुम्हाला जर असं बोललं तर तुम्ही डॉक्टर संग्राम पाटलासारखं करता. तुम्हाला व्यासपीठ दिलं म्हणजे तुम्ही हिसकून घेतलेलं आहे. तुम्हाला काही आम समाजातने नागरिकांनी निवडून दिलेले नाही, देणार नाही, तर देतही नाही. पण त्याला थोडा वेळ लागणार, कारण सैनिक समाज पार्टीने समाज प्रबोधनाचं जे काम केलं आहे, त्यांना आधार दिला आहे. सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाने जो आम समाजातील नागरिक जागृत केला आहे, तसा शिवराम पाटलांनी जागृत केला केला आहे, तसंच काम डॉक्टर संग्राम पाटील करत होते. त्यामुळे हे जे विचारधारा एकमेकाची चालू आहे, ही विचारधारा एक दिवस स्ट्रॉंग होणार आहे आणि या देशातील या देशातील ही माननीय अण्णा हजारेंनी छेडलेली स्वातंत्र्याची दुसरी लढाई यशस्वी होणारच आहे. त्यामुळे आम समाजातला नागरिक आता सावध झाला आहे, स्ट्रॉंग झाला आहे, धैर्यवान झाला आहे आणि तो सर्वचे सर्व समाज सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडत चालला आहे. म्हणून सर्व समाजाचे धन्यवाद. लवकर जोडत चला ही विनंती आहे, तुमच्या हितासाठी आहे, आपल्या भावनेचा प्रश्न आहे. म्हणून नागरिकांनो हा व्हिडिओ व्हायरलही करा, सबस्क्राईब करा आणि एकमेकाला पाठवा, जेणेकरून महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेपर्यंत जाईल आणि तो म चिंतन मंथन करून he will decide that why not to join Sainik Samaj Party. म्हणून सैनिक समाज पार्टीचा मतदारांची संख्या लाखो करोडो होईल आणि एका दिवसात ह्या सर्व भ्रष्टाचारी, वंशवादी आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांना एका ठोक्यात सत्तेबाहेर करण्यात येण्यास मदत होईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनर्स्थापना करण्याचा मार्ग सोपा होणार आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.